आज आपण भगवा ध्वज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या संबंधामध्ये भगव्या रंगाचं काय महत्त्व आहे याबद्दल माझं एक लिखाण झालेलं आहे की भगवा ध्वज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर याच्यावर पंढरपूरमधील पंढरपूरच्या थोर साहित्यिक, विचारवंत, समाजसेविका, अभ्यासक रत्नप्रभा पाटील यांनी आपलं मत अगदी स्पष्टपणे मांडलेलं आहे की भगवा ध्वज याचा संबंध काय आहे आणि कसा आहे त्याबद्दल रत्नप्रभा पाटलांनी अगदी विश्लेषण उत्कृष्टपणे केलेलं आहे आणि ते आपल्यासमोर सादर करावे अशी माझी इच्छा झालेली आहे. त्यांनी म्हटलेलं आहे, इतिहास रक्ताच्या लाल रंगाने रंगलेला जरी असला तरी त्याला वास्तवाची भगवी किनार, इतिहास रक्ताच्या लाल रंगाने रंगलेला जरी असला तरी त्याला वास्तवाची भगवी किनार आणि जोडीनेच तितकीच अवास्तवाची गडद काळी किनार चढलेली असते. इतिहासाचे द्योतक असणाऱ्या संस्कृती सप्तरंगाने नटलेल्या आहेत. त्यांची प्राचीनता सत्यावर आणि अर्वाचित्ता असत्यावर आधारित असते. कारण केवळ पुढाकार घेणारा वर्चस्ववादी मानवी स्वार्थ ज्ञात भारतीय संस्कृती सुरू होते ती सिंधू संस्कृतीपासून. त्याला खऱ्या अर्थाने सुवर्णयुग लाभते ते भगवा काळ असणाऱ्या बौद्ध काळात. शुद्ध बुद्ध हा त्यागाचे, समतेचे, शूरत्वाचे प्रतीक आहे असं त्यांचं मत आहे. तथागतांनी त्याच उत्तम गुणांनी संपन्न असणारे वस्त्र प्रतीक म्हणून निवडले ते भगवा. तथागतांनी त्याच उत्तम गुणांनी संपन्न असणारे वस्त्र प्रतीक म्हणून निवडले ते भगवा. 10 सहस्र वेळा लेखनामध्ये, म्हणजे 10,000 वेळा जे काही लिखाणं झालेले आहेत त्यात तथागतासाठी भगवा हा शब्द आला तो यासाठीच. हे <clears throat> बौद्ध विचार अगदी वस्त्रासहित आत्मसात करून त्यांनी बघा कसं विचार मांडलेला आहे. भगवा विचार अगदी वस्त्रासहित आत्मसात करून वैदिक संस्कृतीने त्यांना बाटविले.
वैदिक संस्कृतीने बौद्ध विचार आणि वस्त्रासहित आत्मसात करून वैदिक संस्कृतीने त्यांना बाटवले. ती विचारधारा आक्रसली. स्वार्थी हेतूने अगोदर धार्मिक रंग चढला, यथावकाश राजकीय. संत परंपरेपासून विठुरायाला नटवले ते भगव्या रंगातच. यामुळे मूळ कारण विठ्ठल हे बुद्ध रूपच आहे हे इतिहासच सांगतो. शिवरायाने आपल्या राजक्रमाला भगवा साज चढविला. भगवी पताका स्वराज्याचे प्रतीक झाली. हे भगवा ध्वज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या पुस्तकामध्ये लेखकाने नमूद केलेलेच आहे. याची जाणीव प्रकर्षानं करून दिलेली आहे. खरे <clears throat> भगव्या रंगाचे सार्थक झाले असते जर तो स्वतंत्र भारताचे निशाण झाले असते तर. आणि याचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध परंपरेचे हे भगवे प्रतीक राष्ट्रध्वज रूपाने साकारण्याचा अथक प्रयत्न केला, परंतु इथेही मनुवादी बहुजनांना नडलेच, ते घडलं नाही. श्वेत रंगातील चरखा घालून गतीचे प्रतीक अशोक चक्र राष्ट्रध्वजात समावून थोडा बहुजनांचा काही उद्धार झाल्यासारखं थोडं वाटतंय, हे समाधान करून घेण्याची बाब झाली. बुद्धाचा रंग प्रतिगाम्याने आत्मसात केला. बुद्धाचा रंग हा भगवा प्रतिगाम्याने आत्मसात केला, मात्र विचार आक्रसून आपली वैदिकता पुढे रेटली खरी, परंतु <coughs> सत्यमेव जयते हे ब्रीद कसे झाकले जाईल? आजचा सुजान बहुजनवादी इतिहासात घडलेली सत्यता किंवा घडलेली सत्यतेची मडी उकारल्याशिवाय कसा स्वस्थ बसेल? एवढा आजकाल हा बहुजन सुज्ञ झालेला आहे, याची जाण त्यांनी करून दिलेली आहे. पुढं त्या लेखिकांचं मत आहे की इतिहासाला स्वार्थाने नव्हे तर अर्थाने अंगीकारण्याचा बहुमोल सल्ला हे भगवा ध्वज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या लिखाणातून मिळतो. लेखकाचा बहुजन हिताय बहुजन सुखाय हा दृष्टिकोन सिद्ध होतो.
भगवा ते याचमुळे भगवा हा रंग नाही तर त्याला बौद्ध ढंग आहे हे स्पष्ट लेखकाने यशस्वीपणे मांडले आहे. लेखनाला वास्तवतेचा, सत्याचा जो रंग चढला आहे तो नक्कीच बहुजन उद्धारासाठी प्रेरणा स्रोत बनेल यात शंका नाही असं त्यांचं मत आहे. बुद्धांचे समर्पित जीवन व भगवा विचार याबद्दल विचारवंत थोर लेखिका रत्नप्रभा पाटील यांनी यावर एक काव्य केलेलं आहे आणि ते काव्य फार महत्त्वाचं आहे. आणि ते रत्नप्रभा पाटील यांचं काव्य मी आपल्यासमोर सादर करीत आहे. आता भारताचा मूळ धर्म या शीर्षकाखाली त्यांनी एक या बाबतीमध्ये एक काव्य केलेलं आहे. बोधिसत्व बुद्धत्व, बोधिसत्व बुद्धत्व भारताचा मूळ धर्म, बोधिसत्व बुद्धत्व भारताचा मूळ धर्म, आता तरी जाना मम शुद्ध बुद्ध, आता तरी जाना मम शुद्ध बुद्ध. करुणाशील प्रज्ञा, करुणाशील प्रज्ञा अष्टांग मार्ग हे सूत्र सर्वोत्तम भूमिपुत्र तथागत. अशा वासनाने तृष्णा दुःखाचे मूळ आगर, अशा वासनाने तृष्णा दुःखाचे मूळ आगर, करुणासागर शांतिदूत, विष्णू नाम सनातनी बुद्ध नसे, विष्णू नाम सनातनी बुद्ध नसे, अवतार मानवता तत्वसार विश्वनाथ. बघा कसा विचार मांडलेला आहे. संत अभंगात बुद्ध पांडुरंग, संत अभंगात बुद्ध पांडुरंग, तिरुपती प्रेषित ते सत्यव्रती जगन्नाथ. आधीमध्ये अंत झाले, आधीमध्ये अंत झाले, त्रिरत्न कल्याणकारी, दशपरमिता भारी विश्वगुरु. स्थिर चित्त शुद्ध व्रत, स्थिर चित्त शुद्ध व्रत सिद्ध अर्थ सत्य जाना पंचशीलांगी बाणा धम्मदर्शी. त्रिपिटक हे त्रिगुणी, त्रिपिटक हे त्रिगुणी बहुजन हितासाठी अनुसरा सुखासाठी बुद्ध धर्म, बहुजन हितासाठी अनुसरा सुखासाठी बुद्ध धर्म. न्यारा इतिहास रंग बुद्ध भगवा साकार, न्यारा रंग, न्यारा इतिहासी रंग बुद्ध भगवा साकार, अंगीकारा रंग सारा बहुजना, असं त्यांनी मन मांडलेलं आहे. आणि बुद्धांची नावं सुद्धा त्यांनी सादर केलेली आहेत की कुठल्या नावानं बुद्धांना संबोधतात. ते बोधिसत्व, तथागत, शांतिदूत, जगन्नाथ, विश्वनाथ, धम्मदर्शी, ज्ञानेश, शिरोमणी, शाक्यमुनी, विश्वगुरू ही सर्व नावे बुद्धाचे आहेत. असं त्या लिखाणावरून रत्नप्रभा पाटील यांनी आपलं मत परखडपणे आणि अभ्यासपूर्व मांडलेले आहे आणि हा एक मोठा विचार त्यांनी दिलेला आहे समाजापुढं आणि त्याबद्दल मला रावल नाही आणि हा विचार आपल्यासमोर ठेवताना एक आनंद होत आहे. आज इथंच थांबतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय भीम. नमो बुद्धाय.